आय प्ले बॅडमिंटन वन्स अ वीक आय प्ले बॅडमिंटन वन्स अ वीक मी आठवड्यातून एकदा बॅडमिंटन खेळते किंवा खेळतो आय एम प्लेईंग बॅडमिंटन नाऊ आय एम प्लेईंग बॅडमिंटन नाऊ मी आत्ता बॅडमिंटन खेळत आहे नाऊ आत्ताची क्रिया आय हॅव जस्ट प्लेड बॅडमिंटन आय हॅव जस्ट प्लेड बॅडमिंटन मी आत्ताच बॅडमिंटन खेळलेला आहे किंवा खेळलेले आहे इथे जस्ट म्हणजे आत्ताच नुकतंच असं म्हणताना आय हॅव बिन प्लेईंग बॅडमिंटन फॉर थ्री आवर्स आय हॅव बिन प्लेईंग बॅडमिंटन फॉर थ्री आर्स तीन तास मी बॅडमिंटन खेळत आहे बऱ्याच वेळाची क्रिया फॉर आणि मग थ्री आवर्स आय प्लेड बॅडमिंटन येस्टरडे आय प्लेड बॅडमिंटन येस्टरडे काल मी बॅडमिंटन खेळले किंवा खेळलो आय वॉज प्लेईंग बॅडमिंटन येस्टरडे व्हेन ही केम आय वॉज प्लेईंग बॅडमिंटन येस्टरडे व्हेन ही केम जेव्हा तो आला तेव्हा मी बॅडमिंटन खेळत होते किंवा होतो जेव्हा तो आला त्यावेळेला विशिष्ट वेळ आय हॅड प्लेड बॅडमिंटन बिफोर ही केम आय हॅड प्लेड बॅडमिंटन बिफोर ही केम तो यायच्या आधी माझं बॅडमिंटन खेळून झालेलं होतं म्हणजे बिफोर ही केम तो यायच्या आधी गोष्ट घडलेली होती क्रिया पूर्ण झालेली होती आय बिन प्लेईंग बॅडमिंटन येसटरडे फॉर द होल इव्हिनिंग आय बिन प्लेईंग बॅडमिंटन येसटरडे फॉर द होल इव्हिनिंग काल संपूर्ण संध्याकाळभर मी बॅडमिंटन खेळत होते किंवा होतो बऱ्याच वेळाची भूतकाळातली क्रिया i will play badminton next week i will play badminton next week i will i will be playing badminton tomorrow at this time i will be playing badminton tomorrow at this time i will have played badminton by tomorrow i will have played badminton by tomorrow बाय टुमॉरो उद्यापर्यंत माझं बॅडमिंटन खेळून झालेलं असेल आय विल हॅव बीन प्लेईंग बॅडमिंटन फॉर मेनी मंथ्स बाय नेक्स्ट जून आय विल हॅव बीन प्लेईंग बॅडमिंटन फॉर मेनी मंथ्स बाय नेक्स्ट जून म्हणजे भविष्यात नेक्स्ट जून पुढच्या जून पर्यंत माझ बरेच महिने बॅडमिंटन खेळून झालेलं असेल पुढच्या जून पर्यंत बाय नेक्स्ट जून आणि बरेच महिने फॉर मेनी मंथ्स